नमस्कार, आज आपण कुर्तीची कटिंग बघणार आहोत. कपडा असा 4 फोल्ड केलेला आहे. कुर्तीची उंची 37 इंच प्लस 2 इंच जास्त शोल्डरसाठी आणि खालून दुमडण्यासाठी घ्यायचं आहे. इथून सर्व उंची टाकून घेऊया. मुंडा उंची 7 इंच, कंबर उंची 14 इंच, सीट उंची 21 इंच. खुणा केलेले पट्टीने आखून त्यावर मापे टाकून घेऊया. शोल्डर आहे 14 इंच, 14चे हाफ 7 इंच. शोल्डर एवढंच खाली घ्यायचं आहे. दोन्ही पॉईंट जोडून घेऊया. त्यानंतर ह्याच रेषेवर छातीचं माप टाकायचं आहे. छाती आहे 36 इंच, 36चा चौथा भाग 9 इंच प्लस 2 इंच शिलाई. कंबर आहे 34 इंच, 34चा चौथा भाग 8.5 इंच प्लस 2 इंच शिलाई. सीटघेर आहे 40 इंच, 40चा चौथा भाग 10 इंच प्लस 2 इंच शिलाई. अर्धा इंच लूजिंग ठेवायचं आहे. इथे सीटघेर एवढंच खाली घ्यायचं आहे, 10 इंच प्लस 2 इंच शिलाई. मुंड्याला शेप देऊन घेऊया. 1 इंचावर पुढील बाजूचा मुंडा, 1.5 इंचावर मागील बाजूचा मुंडा, अशा प्रकारे शेप देऊयात. त्यानंतर शिलाईचा आखून घेऊया. इथे गळ्याची मापे टाकूयात. 3 इंचावर शोल्डर पट्टी घेतली आहे. पुढील गळा 6 इंच आहे, मागील गळा 5 इंच घेतला आहे. गळा रुंदी 4 इंचावर खुणा करून बॉक्स आखून घेऊयात आणि दोन्ही गळ्याला शेप देऊयात. मी मागील गळ्याला गोल शेप देते आणि पुढील गळ्याला पान शेप देते. कडेने कट करून घेऊया. अशा प्रकारे कुर्तीची कटिंग करायची आहे. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.